खड्डा केलाय, खोदलाय बिलाला आणि अजून लय बिल लांब आहे पण. तर आता बारका येईल आणि बघेल. तर हा बघा झिंगी. अरे तर मित्रांनो, हा असा का ओरडतो?
असं ओरडून सांग.
तर मित्रांनो, हा असा का ओरडतो तुम्हाला असा प्रश्न पडला असेल. तर का मानवर बसून त्याच्या, तर तो असा ओरडतोय की वरून अजून खांद्यात माणसं आली नाही पाहिजे, ती घाबरली पाहिजे. मग बोलतो सांग.
हा, त्याच्यासाठी आम्ही वरतो इथे खाली भूत लोकांना वाटलं पाहिजे खाली भूत आहे म्हणून त्याला आम्ही असं वरडतो.
हे बघा अजून एक आले कुर्ली. वरनं माणसं कशी धावून गेली पाहिजे करतात, खाली कोणतरी मराठी जाऊ नको, जाऊन काय फायदा नाही आहे. तर आता इथं बघूया भेटते काय.
केला नाही
खतलीला इकडे, इकडनं हात घाल, इकडनं झोपून तिकडे हात घाल, हात पोचत नाही ता. हा कोयती पण नाही जाणार, आडवा येतं बिल.
इकडे
तर बघा
बघा मित्रांनो, आकाश कसा कुठल्या खेकडे पकडतो स्वतः जातीने.
स्वतः जातीने, कुठच्या जातीने.
काय
थांब रे, बॉल लय बिल खाली आहे, पण हिला बाबा काढणार मी. ती चाय
लागते
पाठ लागते गुलगुलीत, येत नाही ती.
मोठे काय
नाही झाला.
पोरा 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 ती.
हो, मी अंडी.
होय.
अंडी ती.
शिजली आता ती.
आपण काही नुटारी अंगडी चिकन बिकन.
लय भारी वाटतात तर.
म्हणजे हाताला लागलं भाई ना.
मला किती साल खाली बाई. आता
हे एकदम आंगड्याने वायना साकट.
सो जय शिवराय मित्रांनो, कशा सगळे एकदम मजेत. तुमचं स्वागत करतो आपल्या मी Akash Solkar Vlogs या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या पहिल्या चॅनलचं नव्हतं मी Kokani आकाश, म्हणून तोंडात मी Kokani आकाश आलाय, सॉरी. आणि आता आम्ही चाललो आहे रानातून खाजनात, आणि कशाला तर खेकडे पकडायला. तर पुढे आहे बारकाप्पा आणि अमोलला, तर ते तिकडे चालले, मी पाठी थांबलो व्हिडिओ बनवायला. तर चला, आजची गंमत असणार या ब्लॉगमध्ये, तर ती पूर्णपणे बघा तुम्ही, मस्त मजा येणार आहे या व्हिडिओला. आणि जर चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतंय ते तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला जाऊया अशा रानातून. तर मित्रांनो, बारकाप्पा बोलतोय की ह्या बिलामध्ये खेकडा भेटणार आहे, तर तुला काय वाटतंय?
हा आहेच खेकडा.
आहे.
हा हो, एक दोन येणारच.
बघूया आता.
हा बघ्या सांग. हा बघ्या म्हणा.
<laughs>
काला काला
कला कला <laughs>
हा, थांब, थांब.
व्हायचा अंगावर घे, पकड आता तू.
घे, पकड.
तू पकड.
मी नाही पकड आकाश.
ए, तिच्या मायला.
हा, इकडे मोबाईल दे माझ्या
तर मित्रांनो, हे बघा, तर थांब, थांब, नीट काढ.
पकड.
तर मित्रांनो, अशा प्रकारे एक खेकडा भेटलाय. सोडित नाही. हो हो. तर बघा, पण साईज त्याची एकदम बारकी आहे, है ना? त्याच्यापेक्षा अजून मीडियम मध्ये आहे, त्याच्यापेक्षा अजून मोठे मोठे भेटतात. त्या धुवतो थांब.
सुरुवात झाली सांग.
सुरुवात झाली आता. आता बघू आपण. टाक पिशवीत.
आंगडा मोड.
आंगडा मोडू रा.
मग.
अख्ख्या चक्क्याटाक बोलतो त्याला.
नको.
लॉक कर मग. अजून घाबरेल, पाठीवर पिशवी घेतोय. ए, पिशवी टाकताना दाखव.
जा आता.
आंगड मोडतो.
नको, टाक. चुकट. टाक टाक.
मायला, थांब. हा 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 हा, एक खेकडा भेटला आहे आणि आता परत बघूया भेटतो काय. तर असं तुम्हाला आम्ही अशी 20 एक बिलं बघितलेली, त्याच्यात काय भेटला नाही. पण असा फिरून फिरून एका बिलामध्ये हात घेतला तर आता भेटला आपल्याला.
सुरुवात झाली.
आता आपली सुरुवात झाली आहे. आता बघू आपल्याला काय अजून भेटतंय. तर तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये बनून राहा. तर चला बघा, या बिलात हात घातला, काय नाही भेटला. त्या बिलात, ह्या बिलात, अशी सर्व बिलं फिरायला लागतात, मग कुठे जाऊन एक भेटते. वा.
A few moments later.
तर मित्रांनो, आत्ता आपल्याला परत एक भेटते असं वाटतंय. कुठचा कुठचा? तर त्यासाठी असं लाकूड तोडून बिल खतायचे पूर्ण. तर बिल कुठं आहे? हा हा हा, बघा बिल. तर याच्यात असा बोलतोय की किती टक्के असेल के, किती टक्के असेल?
100%.
100%. तर असं बोलतोय की याच्यात 100% आहे, म्हणजे याच्यात हा एक खेकडा. तर तुम्ही आता फक्त बघा, बिल बघा केवढं आहे.
तू
त्यापाठी मेहनत लय लागते गाईच.
ते उठ.
हा, तू काय करतोस
हा, कते रखल ना.
हाय.
माती काढ.
तर मित्रांनो, गेलाय अमोलदा खतायला.
अमोलदा नको म्हणू, बेवडा म्हण.
मग? बेवडा का बेवडा? <laughs> बेवडा गेलाय खतायला.
त्या झिंग्या सांगायचा, एक झिंग्या आला आमच्या संघात.
झिंग्या.
हा, तो जरा आता हा, असं सांगणार झिंग्या कॉमेडी व्हायला पाहिजे.
हम्म. <laughs> तर बघूया आता.
काढ सर्व.
हा?
काढ सर्व.
तर आता बघू कसा झिंग्या खततोय. झिंग्या, झिंग्या, तुझ्या आईच बघितलं ना, मला झिंगा होईल.
तर ह्याच्या पाठी लय मेहनत आहे. तुला काय वाटतं का ह्याच्यामध्ये?
हाय, कुठले आहे?
हा.
कुठले आहे? कारागीर केला ना सांगू.
कारागीर गेला म्हणजे आपल्याकडे फक्त एकच खेकडा पकडणारा एकदम प्रोफेशनल माणूस आहे.
कारागीर. प्रोफेशनल माणूस.
हा.
तो आता हा, आणि आता
तो म्हणजे बारकाप्पा. तो बघा, अजून तिकडं काहीतरी शोधतोय.
हा झिंग्याचं काम आहे.
तो काय बोलतो?
हा झिंग्याचं काम. झिंग्याचं काम आहे.
हे झिंग्याचं काम आहे.
हा, झिंग्या असा उकळवतो.
तर मित्रांनो, आता बिल खतून झालाय आणि बारकाप्पा आला आता बिला साथ घालायला.
माती काय?
कुठे बघ.
बघूया आता. हाय वाटतं, हाताला लागला का?
हाय.
हाय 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 हाय. आता मगाशी समजला हाय. आता तर बाहेर काढायचे तिला. दिसते काय? भैरव आहे, भैरव आहे. बघ बघ बघ, चल चल.
चल.
ए, चल.
मोठा डेंगा.
Oh my God is one.
दाखव, पुढे दाखव, पुढे दाखव लवकर.
एक नंबर, एक नंबर आहे हा बघा.
हा.
एक नंबर आहे. मीडियम साईज आहे पण. तसं खाली सोडू नको, असं टाक त्याला. मुलदा पकड.
पकड आता. अजून एक आहे बघ.
त्याच्यावर काहीतरी हा दगड ठेव, चापान हे ठेव तोपर्यंत.
पकड, चल.
हे काय, हे पकड रे, त्या पिशवीत टाक. हे बघा, एक नंबर आहे साईज. एक नंबर नाही, मीडियमच आहे.
2,000 years later.
आणलास?
थांब थांब. तर मित्रांनो, आता परत आम्हाला भेटला या बिलामध्ये खेकडा, असा बारकाप्पा बोलतोय. तर बघूया भेटतो की नाही आणि केवढ्या साईजचा आहे तो पण बघूया. पकड आहे या बघा. एक नंबर. मोठी नाही, मीडियमच आहे. मगापासून एवढ्याच भेटत आहे. त्याचं आंगडं बघा कसं आहे. हो हो, एक नंबर.
एक साईडचे भेटले का?
चावली रे चावली. बघा कशी गाय चावते तुम्ही. असं मग चाड चावून सोडवायला लागतोय. झिंग्याच्या अंगावर जाऊ दे, <laughs> धावल होईल. चल ए, ला.
चावले.
चांगलीच चावली ती.
केस करू बांधू ती.
हा, अजून आहे काय बघतोय ना. बघितलात कशी चावते. हाय वाटते. हा? बघा कसा आहे तो एकदम. झाडा बघ कसे आहे. आणि पकडा. तर आता मी दाखव. हा, तर आता मित्रांनो, मी आज घातला. चावली ना.
हाय काय लागते काय?
कुठं भेटतच नाही.
काय
खाली काहीच नाही. अरे, खाली काहीच नाही.
लागते होती मग.
लागली लागली.
लागली.
इकडच्या बाजूला आहे.
कुठं? घाल घाल काढ.
तू व्हिडिओ बनवून नीट. इकडे पुढे पुढे ये, माझ्या तोंडाकडे ये.
हा बनवले, हा बनव. लागले काय? सोडून का लागली तू?
पकडले तिला.
आ?
वरची पाठ गुडगुडीत लागते.
ए, सोडून गो.
सोडणार काय? एकदा सोडणार नाही तिला.
बघ.
चायचा खो तिच्या आता.
लागली काय?
लागल्या, चला.
आ मान अशी वडी जाण असती असती.
दाबून ठेवली आहे.
बघा मित्रांनो, तर हा आमचा आकाश युट्यूबवाला, त्या हाता लागले पण चावला नाही आतमध्ये, त्याला जरा येण्या लागले. काढतो आता बाहेर. काढ काढ काढ. आता थोडे थोडे काटका नाही येईल मेला.
बारका काटूक दे, काटूक दे. तुला आता काढतो. नाही तो बिला तशी आतमध्ये हे झाली ती. तू तू नीट दाखव तिला.
ते दाखवतो मी, तू काढ तरी.
चाय
बघा मित्रांनो, आकाश कसा कुठल्या खेकडे पकडतो स्वतः जातीने.
स्वतः जातीने, कुठच्या जातीने.
काढ.
थांब रे, बॉल लय बिल खाली आहे. पण हिला बॉल काढणार मी. चायला ती तिच्या आईचा
लागते.
पाठ लागते गुलगुलीत, येत नाही ती.
<laughs> मोठे काय?
हा.
मोठे काढ ना, आंगडा मोडला तिचा.
एवढे. काय मूर्ती खाली. व्हिडिओ कशी काढतो? नाही.
हा तू बघा, बरोबर काढताय मी.
नाही येत. तू फक्त जात जात.
हा
हात पुरत नाही ना खाली. ए, आता बसतो आता.
का थोडे लागते काय?
थोडे नाही लागणार.
मग बघा कसा दोन्ही हात घालवायला लागतात बिलामध्ये. तर आकाश आमचा दोन हाताने चेक करतोय, हाता लागलाय त्याच्या, पण बिल खोल असल्यामुळे ते आता लागत नाहीये.
आता लागले मग लागत नाही कशी.
हा ते पण म्हणजे गावत नाही. काढले आता त्यांना.
काय याला.
काय आपण आहे ना साला का
माती काढतो पहिली, थांब. तिला काढतो आता बस.
हा?
काढणार तिला.
थोडी आता माती हात घालण्यासाठी जरा काढतोय. दोन हाताने तो माती काढतोय.
दोन आता एक हात बाहेर.
आता ह्या हाताने हात घालतोय, त्या हाताने डाव्या हाताने त्याने माती काढली, आता उजवा हात त्याने घातलाय बिलामध्ये. त्याच्या हाताला लागते पण थोडा खोलवर बिल असल्यामुळे तिची वरून खाली पाठ लागते. आणि या बिलामध्ये खेकडा आहे
<laughs>
आणि त्यानं काढलाय स्वतः खेकडा आकाशने. हे बघा खेकडा लय मोठा नाही आहे, छोटा आहे <laughs> पण आहे.
खाली ना काहीच नव्हतं तिला, आंगडं बिंगड पाय बी तोडून टाकलं तिथे.
<laughs> छोटा छोटा काढलाय त्याने, काढलाय.
दाखव दाखव, पण काढलाय.
त्याला खूप मेहनत घ्यावी लागते या खेकड्यासाठी. हा बघा किती छोट्या जातीचा आहे तो पिल्लू.
हा
या पिल्लासाठी एवढी मेहनत घ्यावी लागते. आता बघा मित्रांनो, पुढील आणखीन कारागीर आमचे पुढे गेलेत, तेव्हा आणखीन आम्ही तुम्हाला दाखवू.
तर हा कारागिरीने आम्हाला काढ्या बोलले कारण आंगडं नव्हतं तिला म्हणून. खाली काय अजून आहे काय बघतो.
अजून चेक करतोय हाय काय हाय. त्याच्या हाताला लागलाय परत डबल पातीची.
नाही, खाली काहीतरी लागतंय.
हाय हाय लागलाय त्याच्या हाताला. आता परत आणखीन करतोय. नरमादी एका बिलामध्ये मित्रांनो दोन असतात, एक नर आणि एक मादी असते.
हाय हाय खरोखर आहे असं वाटतं.
हाय आता त्याच्या हाताला लागलेले आहेत, त्याला आणखी हे झालंय.
हाय हाय
हां, तो आता आणखी दुसरी काढतोय मित्रांनो थोड्या वेळात, ती पण आता तुम्हाला दाखवू शकतो.
हाय, पण हात पुचत नाही.
हां, थोडासा हात नाही पोचत आहे त्याच्यामुळे आमच्या जो कोयती नाही, एकच कोयती आहे. आता काढली, ती पण काढली नाही मित्रांनो, काय गावात
तू व्हिडिओ इथे दाखवत, मला दाखवीत नाही तू.
काढणार. हा बघ, तो दाखवतो खरं भंगत नाही, तो दाखवतो बरोबर. काढ आता मित्रांनो, तेही काढतोय. आता माझी झिंगी थोडीशी कमी कमी होत आली आहे, जरा पावर भरली, काढली, लागली त्याच्या हाताला लागलेली आहे.
लागले हाताला पण येत नाही ती.
हा मित्रांनो,
पण हाय तर कोयतीशिवाय नाही येणार, कोयतीशिवाय नाही येणार.
हाय
पण हाय वाटतं, लाख वरची पाठ लागते.
मग हाय मित्रांनो, अजून हाय धर.
तर मित्रांनो अशा प्रकारे एक मी कुर्ले काढले आहे, अजून एक हाय या बिलामध्ये. बघा बिल केवढं आहे. तर चला पुढे बघूया.
हाय खरोखर.
हा खरोखर आहे, पाठ लागते.
हा ते बोलू कोणती
तर बघूया पुढं.
मग की पुढे जाऊन की मागे.
तर मित्रांनो कशी काढला खेकडा मगाशी आता तुम्ही बघत असाल. तर त्याला आंगडं नव्हतं म्हणून मी काढला. आणि आता इकडं परत दुसरा खड्डा केलाय, खोदलाय बिलाला. आणि अजून लय बिल लांब आहे पण. तर आता बारका पेल आणि बघेल. तर हा बघा झिंगी. तर तर मित्रांनो हा असा का वाटतो? तर मित्रांनो हा असा का ओरडतो तुम्हाला असा प्रश्न पडला असेल. तर का मानवर बसून यायचा, तर तो असा वरडतोय की वरून अजून खांद्यात माणसं आली नाही पाहिजे, ती घाबरली पाहिजे. मगाशी बोलतो सांग.
हा, त्याच्यासाठी आम्ही वरतो इथे भूत लोकांना वाटले पाहिजे खाली भूत आहे म्हणून, तर आम्ही असं वरडतो.
हे बघा अजून एक आले कुर्ली. वरनं माणसं कशी धावून गेली पाहिजे करतात. खाली कोणतरी मराठी जाऊ नको, जाऊन काय फायदा नाही आहे.
तर आता इथं बघूया भेटते काय. खतलीला इकडे, इकडनं हात घाल, इकडनं झोपून तिकडे हात घाल, हात पोचत नाही ता. हा कोयती पण नाही जाणार, आडवा येतं बिल.
इकडनं हात घाल, इकडनं हात नाही.
तर बघा हात बीत पूर्ण माखलेत. हे बघा, बघू आता परत एकदम कसं आता फणफणीत एकदम मोठी खेकडं 2-3 आलं ना, बस झाली एका बिलातून. नाही काय झालं माहितीये, कारण माती काढली ना त्याच्या अंगावर टाकल्या, उडी मारत तिकडे धावत.
तू नाही सकाळी
व्हिडिओ बोल, व्हिडिओ बोल.
मित्रांनो, थोडीशी मला झिंगी लागते, ती सकाळी खाण्यात येऊ शकत नाही.
त्याशिवाय कांदा देऊ शकत नाही. भूत कशी भीतात, भूतांना असं घाबरवायला लागतं ना.
हा, भूतांना खाली गेल्यानंतर आम्हाला भूत दिसतात, त्याच्यानंतर ते झिंगी जरा अजून लागली तोंडाला आणि मी भूतांना पळवतो मित्रांनो. त्याच्यासाठी मी खांदा हा पडला पळवायचा उपाय असा असतो मित्रांनो.
एकदा एकदा पलवायचा उपाय.
सगळे व्हायला घे पिशवी चल.
चल ए लजू नाही पाहिजे ह्याच्यात, नाही मेहनत गेली फुकट.
गेली
आईचं. एवढा बिल खतून मेहनत गेली फुकट. हा
बरोबर खोलला होता, आकाश काढला,
ए बरोबर खोदलीला
आकाश मध्ये काढला.
होय.
मग
तर मित्रांनो कशी मगाशी खेकडा काढलाय बघितलात ना, रात्रच करून.
म्हणून आम्हाला काजू पण जायचं आहे, स्वतःच्या काजू काढायचे
आमच्या स्वतःच्या काजू आहेत वरती एकदम भरपूर लागले आहे, भरपूर तिघांचे मिळून काजू आहेत है ना, तिघांचे मिळून आहे, वाटायची काजू आहे ते.
वरती. वाट्याची काजू असते ती, तिकडे आम्हाला जायचं मित्रांनो.
ते म्हणजे एवढी लागली आहे ना, भयानक लागले.
भयांक लागलाय तिथं, थोड्या थोड्या वेळात आम्ही पोचू.
हा आता थोड्या वेळ खाजून फिरू, खेकडे काढू मजा.
बघू चल. हा नाही का
आणि इकडं समुद्र बघा.
मित्रांनो, या समुद्रात आम्ही मासे मारायला येतो.
हा बांगा लावतो तो पण.
दरवर्षी पौर्णिमा, एकादशी या आमची स्वतःची जाले आहे.
हा
आम्ही कोल्यांसारखं इथे मासे मारतो, टना टनाने मासे मारतो.
टनाने,
टन म्हणजे 2 टन 3 टन टनाने मासे मारतो असं.
हा हा टनाने मासे मारतो बरोबर. हा आणि समुद्रात आपण आता प्रवेश करताना, अरे बाय समुद्र बाय बघ केवढा खाली खड्डा.
हा, समुद्रामध्ये आता भरती लागली मित्रांनो.
हा bye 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 bye.
थोड्या वेळात भरतीचा पाय खाली गेला मित्रांनो. अशा प्रकारे खाण्यातून आम्हाला जावं लागतं
अरे बाय बाय, पाय बघा केवढा गेलाय.
मित्रांनो, त्याच्यासाठी खूप मेहनत असते.
हा
आणि बोट हा माझा कारागीर, तो बिलामध्ये हात घातल्यानंतर सांगतो तोड म्हणून, तर तोडल्यानंतर एक बिल आमचं वाया गेलं. आणि आता हे हाताचे बावसाडे असं वर येत नाही, आणि हे आमच्या हातात असतं तोडण्यासाठी.
याचा वाटा कॅन्सल. हा. तर मित्रांनो तुम्ही बोलाल की खेकडं का भेटत नाही आहे, ते सांगतो.
हा
हा नर्सवाले आमच्यासोबत आलाय ना म्हणून भेटत आहे.
नाही का?
आहे का पाठच्या व्हिडिओ मध्ये बघितलं आम्ही दोघं आलो होतो, किती खेकडं दिलं, पण आज हा आलाय पण खेकडत नाही. एक चिंग्याला एक खेकडा भेटायला मुश्किल होती, तरी पण भेटत कशा काय त्या.
कपड्याला सोडायला हे टाकलंस
कपडा टाकला तो तिकडे टाकला फाटलीला.
हे कपडे
हा चांगला आहे,
दे दोन
ये चल यायला होय
चांगला आहे.
मुस्लिम लोकांचा कपडा हे तारव दे, याचा वाटा कॅन्सल हा काय आपण तुझ्याकडे नाही आपण शिकूया.
जवली ते कप मी वाटतं ते काजू होता.
आम्ही बघू दाखवून ठेवलीच आहे आपले ती. मग असं काय म्हणतात आमची तिघांची वाटे नाही.
नाही
असं झोपून पूर्ण खुर्दे काढायला लागते.
पूर्ण तोडू
तोड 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 चल.
खेकडे मोठा
यायला खेकडा आहे, खेकडा आहे.
कोयती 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 कोयती
कोणती तू तोडून जा, मग मी बाकीचा करतो ना. हा काय
याच्यात नाही खेकडा नाही ना आला तो समजायचं की हा नरपट आहे आपल्यासोबत.
मग गेला
आहे ना. हा मग भेटली ना तर हा नरपट आहे.
काय माझा व्हिडिओ बनवता दाखवता कुठनं खोदू?
काय नाही मित्रांनो, मजाक करतो तो, हा ना. असं काही नाही, तो ओरिजिनल मध्ये पण नरपटीच आहे, असं काही नाही. हे बघा कोकणातली बोट. हो हो तिकडे बोटी बघा, ती चालली आहे बोट. आणि इकडं आम्ही मस्त खेकडे पकडतोय. तर मित्रांनो जे काय आम्ही बोलतो तो तुम्हाला फक्त हसवण्यासाठी, असं काय सिरियस घेऊ नका, बरोबर ना. बघूया आता माती बिती काढतो, मदत करतो, मग आपण हात घालून खेकडा काढूया, मग तुम्हाला दाखवतो.
पूर्ण दाखवतो.
चला. तर मित्रांनो याच्यात पण आहे अजून मोठा खेकडा, तर बघूया कमीत कमी 20 किलोचा असेल ना. <laughs> हा बघूया बघूया बघूया,
का तोडायचं अजून?
तोडायला लागेल बोलतोय.
दाखव व्हिडिओ कॉल, चल दाखव ना.
तर मित्रांनो आता खतून झालंय आणि आता वरती आलंय.
आल्यावरती कुठली मेघाच? हा वर लवकर दाखव.
हे बघा, हे बघा, ओ my God
ए दाखव बचत ये बघा खेकडा बघा, दाखव ना.
दिसते ना, हे बघा मस्त आहे. अशा भेटल्या पाहिजे बस.
आंगडा काढ
हा बोट टाकलं पिशवीत उघड, मस्त. अजून असतील बघा, एक नंबर आहे. अशा भेटल्या ना दिल खुश.
काय म्हणतोय मित्रांनो,
मित्रांनो हो ले, थांब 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 थांब, एक नंबर आहे.
त्या कापडा दाखव.
हे बघा एक नंबर. हा
बरोबर कचरा नाही.
बाप बाप माणूस तू निघाला.
असा माणूस नव्हे, असं खेकडं भेटलं पाहिजे.
चला चल घे, कपडा घे.
एक नंबर. हा तुझा कपडा घे.
कपडा घे. पुढे जा.
हा बघ.
आता घे. अजून घे बघ.
अजून काय?
भरू दे, दोन निघाले तर निघाले व्यवस्थित.
बस मस्त भेटलाय. आता बघू, आता पुढं बघूया भेटतं काय.
कपडे घे. चल, चल, कपडे घे आकाश, चल.
भेटलं तर दाखवतो. चल चला पुढं आता प्रवास करूया आपला.
जा.
हा
तुमची बघायचा खूप उडायला तर पुढं आहे आई घातली.
तू कुठे आहे? आवाज कर. तर मित्र ते म्हणत असेल ह्याला उगत नाही झिंगी म्हणीत, तर या कारणाने त्याला झिंगी बोलतात. चल इकडे बघतोय मी बुवा. हे बारकी बिला माझ्यासाठी आहे ती.
आम्हाला अजून ते आमच्या स्वतःच्या खाजगी काजू आहे, तिकडे जायचंय.
हा हो,
मग थोडं वेळ होणार आहे.
इसमें बहेगा उसमें रहेगा. तुझी आदत लागली मला. बघूया.
नाही, मी बी नाही, उसने बी नाही.
इसमें भी नहीं उसमें भी नहीं.
दुसरा नेला ना कोणी तीन चार पकडला.
तर मित्रांनो भरपूर टाइम झाला आपल्याला खेकडे काय भेटत नाही. आता तुम्हाला एकदा दाखवतो.
आमच्या बी खाली जाणार आहे म्हणून
आता डायरेक्ट आपण आपल्या बिये खाली भेटूया, म्हणजे काजू खाली.
काजू खाली.
तर चला, दोन शब्द काय.
काय नाही.
<laughs> तर चला मित्रांनो डायरेक्ट वरती भेटूया. आणि जंगल बघा कसं वाटतंय.
आम्ही कोकणचे रानगडे.
हो हो सुरू दिला तुला याला. बोल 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 बोल. एवढा सूर देता तरी पण नुसता हल. तर मित्रांनो आता आम्ही आंघोळ केली आहे आणि आता खेकडे धुतोय.
पुऱ्या वर येतील बघ, पुऱ्या वर येतील बघ.
आणि व्ह्यू बघा, मस्त आंघोळ केली आणि नाही केले.
आकाश मध्ये कपड्यान द्या. मी नाही करत देणार. पाण्याला घाबरतो का?
पाण्याला घाबरतो. आता पण बसलाय बघा कुठे दगडावर. ए
कपडा दे फक्त.
कपडे गेला तुझा गायब झाला. हे मोबाईलवर पाणी निपालतंय. तर चला आता आपल्या बिये खाली जाणार.
हो, आपल्या बे
आमची बी आहे.
स्वतःचे आहे म्हणून.
हा स्वतःची आमची बी आहे.
चला तर मित्रांनो, आता आपण आलोय खाजनातून. खेकडे किती भेटले ते घरात दाखवतो.
ते आमच्या बागेत आले पण काजूच्या.
आता आमच्या काजूच्या बागेत आलोय. तर
आमच्या वाळवालाने लावून ठेवली ना.
थांब, तर तो ब्लॉग तुम्हाला दुसरा पाहायला भेटेल काजूचा. तर हा ब्लॉग आता संपवतो आणि तुम्हाला दाखवतो घरात काजू आपल्या
खेकडे.
खेकडे तुम्हाला घरात दाखवतो खेकडे आणि हा ब्लॉग संपवतो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye. तर मित्रांनो, आता आपण आलोय घरात आणि हे बघा काय आता आली ना घरात ते, आणि हे बघा एवढे. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.